व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मनोज जरांगे आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह, हजारो आंदोलकांसह मुंबईवर गे मुंबईमध्ये गेले, आझाद मैदानावर उपोषणाला बसले. त्यांचे सोबतचे जे आंदोलक होते ते मुंबईमध्ये पर्यटनाला गेले, मॉलमध्ये, इकडे तिकडे, सी एस टीला वगैरे वगैरे वगैरे. मग तिथे त्यांनी खूप मौज मजा केली, झोके बांधले. मग त्यावर स्पष्टीकरण देताना मनोज जरांगे असं बोलले की यांनी मुंबई जिवंत केली. काय जिवंत केली त्यावर आम्ही एक व्हिडिओ नुकताच बनवला होता. काय तर अन्नाचं ताट आहे आणि त्या ताटावर आंदोलकांपैकी एक जण शौचाच्या परिस्थितीमध्ये बसलेला होता. आम्ही त्यावर कोट केलेली आहे की हे असलं कृत्य करणारा मराठा असूच शकत नाही. काही जणांनी मुंबईकरांच्या गाड्या अडवल्या, ऑफिसला जाणाऱ्या लोकांना अडवलं आणि त्यांना माघारी पार फिरायला लावलं. कशासाठी? हे करणारा मराठा असूच शकत नाही. आमचा तर दाट संशय आहे. आंदोलकांच्या नावाखाली काही अराजकीय तत्व, असामाजिक तत्व तिथे नक्कीच शिरकाव करून धुडगूस घालत होते. त्याचं कारण आहे, मुंबईमध्ये आझाद मैदानाच्या आजूबाजूला जे वाईन शॉप्स आहेत तिथे तोबा गर्दी झालेली होती. गेल्या महिन्याभरामध्ये जेवढा सेल झाला नसेल दारूचा तेवढा सेल तेवढ्या तीन दिवसांमध्ये झालेला आहे. आता हे तिथे आंदोलनाला गेले होते की दारू प्यायला गेले होते हा वेगळा प्रश्न, पण तरी त्यावर आमचं हेच म्हणणं आहे की असं वागणारा मराठा असूच शकत नाही. कारण त्यांचं लक्ष केंद्रित होतं, ते फोकस्ड होते, त्यांना माहित होतं त्यांना काय हवंय. इमाने इतबारे लोक तिथं बसलेले होतेच. मदतीचा ओघ सुद्धा सुरूच होता. पहिल्या दिवशी जेवणाची थोडी आवार झाली, नंतर मात्र सगळं सुरळीत सु व्यवस्थित झालं सगळं. मग तो जी आर आला, जरांगेंनी घोषणा केली, जिंकलो रे चला. आणि तिथे जरांगेंनी एक महत्वाची घोषणा केली. ते फार गरजेचं वाक्य आहे बरं का, फार महत्वाचं वाक्य आहे ते. काय वाक्य आहे जरांगेंचं? की आता devendra fadanvis आणि आपलं वैर संपलंय. म्हणजे इतके दिवस जरांगे वैर ठेवून होते असा ह्याचा अर्थ निघतो.
बोलूया या विषयावर सविस्तर बोलूया आपण, पण या अगोदर तुम्हाला एक व्हिडिओ क्लिप दाखवायची सुप्रिया सुळे यांची. मराठा आरक्षण या विषयावर सुप्रिया सुळे यांचे अनमोल विचार नेमके काय आहे हे या व्हिडिओ क्लिपमधून तुम्हाला जाणवेल आणि तुम्हाला लगेच लक्षात येईल डबल ढोलकी म्हणजे काय असतं. सुप्रिया सुळे म्हणजेच सुप्रिया यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे सुळे वेगळे. हा व्हिडिओ बघितला की लगेच लक्षात येईल मित्रांनो तुमच्या. क्लिप बघण्या अगोदर, त्या मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणे कळकळीचं हात जोडून आवाहन आहे. आपल्याकडे वेळ कमी आहे, दिवस कमी आहे. अतिवृष्टीमुळे आपल्या बळीराजाचं जे नुकसान झालेलं आहे त्यामध्ये घरात चिखल, शेतात चिखल, घरातलं सामान वाहून गेलेलं आहे. आजचीच बातमी आहे, दोन हजार नऊशे ब्याण्णव घरातलं सामान वाहून गेलंय. लेकरं उघड्यावर आहे. जो बळीराजा जगाला खाऊ घालतो, आपल्याला खाऊ घालतो, तो आज उपाशी, त्याचे लेकरं उपाशी, त्याचे वृद्ध माता पिता उपाशी, काळजाला चरे पडतात हो. आम्ही ते भीषण दृश्य बघून आलेलो आहोत, दौरा करून आलेलो आहे. तीन दिवसांसाठी व्हिडिओ करणं बंद ठेवलं होतं आम्ही त्यासाठी, आणि म्हणूनच निर्णय घेतला की काहीतरी आपण केलं पाहिजे. आणि म्हणूनच आवाहन आहे मित्रांनो, जो बळीराजा आपल्याला खाऊ घालतो ना, आज आपल्याला त्याला खाऊ घालायचंय. त्याचं पडकं घर आपण बांधून देऊ शकत नाही, मात्र त्याची दिवाळी मात्र आपण गोड करून देऊ शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणावर तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते निश्चितच द्या. आपण त्यांच्या लेकरांसाठीचं शिक्षणाचं साहित्य पुन्हा एकदा देणार आहोत. त्यानंतर जिन्नस जे असतं, रेशन, त्याचं किट बनवून त्यांना देऊया. किमान दिवाळी गोड करूया त्यांची. घरामध्ये दोन पणत्या, त्यामध्ये ते एक आकाशकंदील, एवढं तरी लागले पाहिजे हो. माणूस कितीही गरीब असला ना तरी दिवाळी साजरी करतो, पण आज तो इतका आवाजही झालेला आहे शेतकरी. प्रश्न पडलाय की कशी दिवाळी साजरी करू. आकडा लक्षात घ्या, दोन हजार नऊशे ब्याण्णव घरं हे रेकॉर्डवरच आहे. अनरेकॉर्डेड तर किती असतील अजून, कारण अजूनही शासनाची पडताळणी सुरू आहे आणि ही पडताळणी झाल्यानंतर मग मदत मिळणार, म्हणजे दिवाळी निघून जाते तोपर्यंत. काय करायचं त्या माणसाला, कसं समजवायचं लेकरांना? हात जोडून विनंती आहे मित्रांनो, कळकळीचं आवाहन आहे. आज त्यांना गरज आहे, उद्या कदाचित आपल्याला गरज पडू शकते. आज त्यांना मदत करूया, उद्या ते आपल्याला करते. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे काही शक्य आहे ते दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर नक्की पाठवा, सहकार्य करा, सन्माननिधी पाठवा, योगदान द्या.
ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा, तुमचं नाव, गाव, शहर, तुमचा मोबाईल नंबर त्यामध्ये मेन्शन करून आम्हाला व्हॉट्सअप करा, म्हणजे तुमच्या नावाची पावती बनवू दोन तीन दिवसात आम्हाला ती तुमच्यापर्यंत डिजिटली पोहोचवता येईल आणि भविष्यामध्ये तुमच्याशी थेट संपर्क ठेवता येईल. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मन मोठं करून या उपक्रमामध्ये सहभागी व्हा, एवढंच नम्र कळकळीचं आवाहन. चला आता बघूया डबल ढोलकी म्हणजे नेमकं काय आणि सुप्रिया यांचे खायचे दात आणि दाखवायचे सुळे नेमके कसे आहेत.
कुणाचाच विरोध नाहीये, तर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट वगैरे तर तातडीने त्यांनी एक असेंब्लीला उद्या बोलवावी. काय अडचण आहे? असेंब्ली अर्जंटली बोलवून टाका, दिवसभर नाही चोवीस तास चर्चा करा आणि पास करून टाका. काय अडचण आहे?
Should there be reservation?
You ask me specific about reservation. Reservation has to be for people who really need it. And let's have an open debate on it. We need to have a debate in colleges, in society, at every platform, and let's all debate it. I would even like to take a quick poll here to find out what they are thinking.
There should be economy, economic uh, background-based reservation?
See?
Or you think that caste-based reservation as it exists is okay? Interesting, ma'am. Here's possibly a private member's bill next time.
I, I told you, thank God I feel so connected to the Gen Z.
बघितलं? आता यामागची थोडीशी पार्श्वभूमी जाणून घेऊया. मराठा आरक्षण या विषयामध्ये सगळ्यात जास्त खापर जर कोणावर फुटत असेल तर ते आहेत शरदचंद्र पवार. जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर मध्ये sharad pawar यांनी मराठा आरक्षणाचा खुटा ठोकला असा आरोप मराठा आरक्षण अभ्यासकर्ते करतात. नुकतीच मनोज जरांगे यांनी सुद्धा यावर टीका केलेली आहे आणि चक्क आपल्या या ऊर्जा स्रोतावर म्हणजेच sharad pawar यांच्यावर आरोप केला की sharad pawar यांनी मराठ्यांचं वाटोळं केलं. अहो, हीच गोष्ट जेव्हा दीड दोन वर्षांपूर्वी आंतरवली सराटीमध्ये जेव्हा sharad pawar तुम्हाला भेटायला आले होते तेव्हा तो तुम्ही उड्या मारू मारू म्हणत होते, बाबो काय एनर्जी आहे, बाबो काय एनर्जी. अहो, ह्याच एनर्जीनं तर मराठ्यांचं वाटोळं केलं ना एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर मध्ये. जेव्हा अंतरवली सराटीमध्ये sharad pawar तुम्हाला भेटायला आलेले होते तेव्हा तुम्ही हा प्रश्न करू शकत नव्हते त्यांना. आता केलेला आहे त्याचं कारण असं आहे की चहूबाजूंनी तुमच्यावर टीका होत आहे.
दुसरीकडे हैदराबाद गॅझेटियरचा जी आर तुमच्या हातामध्ये मुंबईमध्ये पडला आझाद मैदानावर आणि तुम्ही नकळतपणे बोलून गेला फडणवीसांचं आणि आपलं वैर संपलंय, आणि मग अंतरवली सराटीमध्ये येऊन तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे, चर्चेत यायचं आहे, म्हणून तुम्ही आता शरद पवारांवर आरोप केला की शरद पवारांनी मराठ्यांचं वाटोळ केलं. नवीन कोणती गोष्ट सांगितली तुम्ही? कारण एकतर एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर मध्ये sharad pawar यांनी खोटा ठोकलाच ठोकला. त्यानंतर सुद्धा जेव्हा जेव्हा मराठा आरक्षणाचा मुद्दा बाहेर आला तेव्हा तेव्हा sharad pawar यांनी काय स्टँड घेतलेला आहे, तर मराठा तरुणांनी आरक्षणाच्या नादी लागू नये, मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही. दुसरीकडे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उबाठा यांची भकास आघाडी सत्तेत होती तेव्हा पत्रकारांनी supriya sule यांना मराठा आरक्षणावरून प्रश्न विचारला, तेव्हा supriya sule यांचं उत्तर काय होतं? सध्या maharashtraमध्ये मराठा आरक्षणाव्यतिरिक्तही इतर खूप मोठे मोठे प्रश्न आहेत आणि ते सोडवणं अत्यंत गरजेचं आहे, त्यामुळे सध्या मराठा आरक्षणाकडे इतकं लक्ष देण्याची गरज नाही. हे यांचे भाव. आणि आता तर व्हिडिओज बघितला तुम्ही, काहीच दिवसांपूर्वी supriya sule काय बोललेले आहेत बघितलात ना व्हिडिओ? supriya sule काय म्हटल्या, जातीनिहाय आरक्षण देऊ नका, उद्या चालून सगळेच जण मग असं आरक्षण मागायला सुरुवात करतील. आणि त्याच सुप्रिया सुळेंनी लगेच पलटी मारून स्टँड चेंज केला आणि बोलायला लागल्या की विशेष सत्र बोलवा विधानसभेचं, केंद्र सरकारचं, सगळ्यांना बोलवा, एक ऑर्डिनेट पास करा, आम्ही सगळेजण त्याला सपोर्ट करू वगैरे वगैरे वगैरे. या बोलायच्या गप्पा आहेत सगळ्या, या सगळ्या बोलायच्या गप्पा आहेत. अमोल कोल्हे यांना देखील जेव्हा मराठा आरक्षण या विषयाबद्दल पत्रकारांनी गाठून प्रश्न केले तेव्हा अमोल कोल्हे सुद्धा गडबडून गेले होते. सुप्रियाताईंचा लाडका अमोल दादा गडबडला आणि काय बोलला, हे बघा sharad pawar साहेब या बाबतीमध्ये जो निर्णय घेतील तोच मला मान्य आहे आणि तीच माझी भूमिका असेल. विषयच संपला, दिलं ढकलून पवार साहेबांवर. पण मग पवार साहेबांचं तर क्लिअर म्हणणं आहे ना पहिल्यापासून, मराठा तरुणांनी आरक्षणाच्या नादी लागू नये. मग कोल्हेंची हीच भूमिका आहे का? आणि जर पवारांची ती भूमिका आहे की मराठा तरुणांनी आरक्षणाच्या नादी लागू नये, तर मग supriya sule आज का म्हणतायत की ऑर्डिनेट पास करा एखादं, आम्ही सगळे सपोर्ट करतो म्हणून? एकाच दरात राहता ना तुम्ही, सिल्वर ओकवरच राहतात ना supriya sule, खंडाळ्याला नाही राहत.
इतकी वर्ष झाली या सासरी गेल्याच नाही, या माहेरीच असतात. मग वडिलांसोबत कधीच या विषयांवर चर्चा झाली नाही का की बाबा मराठा आरक्षणाचा असा असा प्रश्न आहे, यावर आता पत्रकार प्रश्न विचारायला लागलेत, मी काय उत्तरं देऊ? का बाबांनीच सांगितलंय सुप्रिया असं असं बोल बरं का, तू या ट्रॅकनं जा, मी या ट्रॅकनं जातो, झुलवत ठेवू सगळ्यांना आपण, खेळवत ठेवू सगळ्यांना आपण. हा दुटप्पीपणा आहे. शरदचंद्र पवार यांना आजपर्यंत दुटप्पी म्हणण्यात आलेलं आहे, परंतु त्यांची मुलगी म्हणजेच सुप्रिया सुळे काकणभर पुढे आहेत आणि त्या दुटप्पी नाही तीन टप्पी आहेत. म्हणजे सुरुवातीला म्हणायचं मराठा आरक्षणापेक्षाही मोठे प्रश्न आहेत, नंतर म्हणायचं जातीनिहाय आरक्षण देऊ नका, आणि नंतर म्हणायचं की मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी विशेष सत्र बोलवा. एकाच व्यक्तीच्या तीन तीन भूमिका कशा काय असू शकतात? एकीकडे राज ठाकरे यांच्यावर सातत्याने आरोप केला जातो, तुम्ही भूमिका बदलता, तुम्ही भूमिका, हे काय करतायत मग? यांनी काय केलं? यांनी काय केलं? मराठा आरक्षणाचा मुद्दा हा ज्वलंत आहे, हा पेटलेला आहे, हे माहीत असताना सुद्धा शरद पवारांना मंडल यात्रा काढण्याची काही गरज होती का? परंतु समाजामधला सलोखा यांना बिघडवायचाच आहे. हा सलोखा कधीही तंदुरुस्त राहू नये यासाठीच आजपर्यंत यांनी राजकारण केलेलं आहे आणि हे सातत्यानं निदर्शनास आलेलं आहे. आणि तेच काम रोहित पवार सुद्धा पुढे करतायत, तेच काम supriya sule सुद्धा पुढे नेतात. मराठा आरक्षण या विषयावरूनच ajit pawar आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये सुद्धा आता भांडणं लागलेली आहेत, वाद सुरू झालेले आहेत. अजित पवारांनी असं ऐकणे ऐकण्यात आलेलं आहे की भुजबळांना तंबी दिली आहे की मराठा आरक्षण या विषयावर तुम्ही अजिबात काही बोलू नका. यावरून मग लगेच गरमागरम चर्चा शपगटामध्ये सुरू झाल्या की कदाचित आता भुजबळ अजित पवारांना सोड चिठ्ठी देणार. भुजबळ इतके खुळे नाहीत. ज्याप्रमाणे अजित पवारांना माहिती आहे की सत्तेशिवाय शहाणपणा चालत नाही, त्याचप्रमाणे भुजबळांना सुद्धा माहिती आहे सत्तेशिवाय कामं राबवता येत नाहीत. शरद पवारांना सुद्धा हे माहीत आहे. म्हणूनच आजपर्यंत काहीही करून कसंही करून सत्तेमध्ये राहण्याचा आटोकाट प्रयत्न पवारांनी केलेला आहे.
मात्र जेव्हा मुद्दा निघतो मराठा आरक्षणाचा तेव्हा तेव्हा मात्र sharad pawar घुमजाव करतात, सतत पलटी मारतात. आणि तीच पलटी मारण्याची त्यांची जी संस्कृती आहे, त्यांची जी परंपरा आहे, तीच परंपरा त्यांची कन्या नेटाने पुढे नेत आहे. हे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला प्रकर्षाने जाणवलं असेल मित्रांनो. आता राहता राहिला मुद्दा आझाद मैदानावर जो जियाचा कागद मनोज जरांगे यांना देण्यात आला तो खूप महत्वाचा आहे. योगेश केदार नावाचे जे वकील आहे मनोज जरांगे यांचे, त्यांनी त्याच क्षणी सांगितलं की हा जी आर काही कामाचा नाहीये. का? त्याचं कारण आहे, आधीच जो कायदा बनलेला आहे त्या कायद्यामध्येच जे लिहिलेलं आहे तेच सगळं त्या जी आर मध्ये. मग नवीन काय लिहिलं? नवीन काहीच नाहीये. बरं, आता सगळ्यात महत्वाची बातमी अशी आहे किंवा महत्वाची गोष्ट अशी आहे की त्या जी आर मध्ये असं लिहिलेलं आहे की तुम्ही शपथपत्र द्या आणि जात पडताळणी विभागांना विभागाकडून प्रमाणपत्र घेऊन टाक कुणबीचं. ठीक आहे, हे शपथपत्र देतील आहे, पण जात पडताळणी विभागाला बंधन नाही की दिलंच पाहिजे म्हणून, ते अडवून पण ठेवू शकतात, त्यांना तो अधिकार देण्यात आलेला आहे. आता बरं, हे छाती ठोकपणे सांगतात की ह्या पठ्ठ्यानं अठ्ठावन्न लाख नोंदी शोधल्या. कुठं शोधल्या? अरे त्यातल्या पंचवीस लाख नोंदी ह्या ऑलरेडी ऑलरेडी यांचं आंदोलन उपोषण सुरू होण्याच्या कितीतरी वर्ष अगोदर पंचवीस लाख नोंदी विदर्भातल्या, सात लाख नोंदी इकडच्या आहेत कोकणातल्या, पाच लाख पुण्यातल्या, सात ते नऊ लाख नोंदी नाशिकमधल्या, marathwada मध्ये जेमतेम किती निघाल्या? दोन ते अडीच लाख. त्यापैकी सुद्धा कुणबी प्रमाणपत्र किती जणांना मिळाले? दहा हजार फक्त. बाकी सगळे प्रलंबित आहेत. आकडेवारी जर खोटी वाटत असेल तर चेक करून बघा एकदा. कोणाला फसवतायत हे लोक आणि कशासाठी फसवतायत? राजकारणाचा नुसता खेळखंडोबा करून ठेवलेला आहे. तरुणांची नुसती माती भडकवण्याचं काम चालू आहे. मनोज जरांगे एक काहीतरी बोलत बसतात, चिन्ना मिन्ना भन्ना कन्ना काहीतरी, समोर बसलेली तरुणाई हॅ खरं टाळ्या वाजवत शिट्ट्या वाजवतात. अठ्ठावन्न लाख नोंदी, अठ्ठावन्न लाख नोंदी. अरे या अठ्ठावन्न लाख नोंदी जरांगेंनी शोधलेल्या नाहीये. पंचवीस लाख नोंदी नोंदी शोधण्याचं जे श्रेय आहे ते पंजाबराव देशमुखांचं आहे.
पंजाबराव देशमुखांना क्रेडिट द्या त्याचं, ते क्रेडिट जरांगेंनी घेऊ नये. आणि मराठा आरक्षणाबद्दल खरंच जर supriya sule यांना जर इतका कळवळा आहे तर यावं marathwada मध्ये, जात पडताळणी विभागांमध्ये जाऊन बसावं, आपले कार्यकर्ते पाठवावेत तिथं. आहेत ना तुमच्याकडे कार्यकर्ते? का कार्यकर्ते सुद्धा संपले, जसे तुमचे आमदार संपले तसे? पाठवा कार्यकर्ते तुमचे, करा मदत त्या लोकांना, त्यांची कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी मदत करा त्यांना. नाही करणार, यांना फक्त बडबड करायची आहे. सत्तेत असले की रस्ते गुळगुळीत, सत्तेत नसले तर खड्डे विथ सेल्फीचा कार्यक्रम, ही यांची राजकीय पॉलिसी आहे. म्हणूनच हा दुसरा तिसरा व्हिडिओ आहे आमचा, डबल ढोलकी म्हणजे काय असतं हे यांच्याकडे बघितलं की लगेच कळतं. आणि म्हणूनच सुप्रिया यांचे खायचे दात वेगळेत आणि दाखवायचे सुळे वेगळे आहेत हे पुन्हा पुन्हा नेहमी जाणवत राहतं. तेव्हा मित्रांनो, या गोष्टीचा गंभीरतेने विचार व्हायला हवा. म्हणूनच आज हा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करण्यात आलेला आहे. कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. मात्र जाता जाता परत एकदा छोटीशी विनंती आहे मित्रांनो की marathwada मध्ये अतिवृष्टी झालेली आहे. आपला जो बळीराजा आहे, जो आपल्याला खाऊ घालतो, आज त्याचे लेकरं उपाशी आहे. दिवाळी तोंडावर आलेली आहे. दोन हजार नऊशे ब्याण्णव घरांमधलं सामान वाहून गेलंय, शिक्षणाचं साहित्य वाहून गेलंय, पोरांचं वह्या पुस्तकं वाहून गेलेली आहे. आपल्याला होता होईल तेवढं त्यांना सहकार्य करायचं, त्यांची दिवाळी गोड जावी आणि त्यांच्या लेकरांना वह्या पुस्तकं मिळावे यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. मान्य आहे आपल्याकडे तेवढा पैसा नाही की आपण त्यांचं घर बांधून देऊ शकू किंवा त्यांच्या लेकीबाळींची लग्न लावून देऊ शकू, नाहीये तेवढा पैसा परिवाराकडे. परंतु एवढं तर आपण नक्कीच करू शकतो की या दिवाळीमध्ये त्यांच्या लेकरांच्या चेहऱ्यावर गोड हास्य आणू शकतो. म्हणूनच कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो, आम्ही आमच्या परीनं जेवढं शक्य आहे तेवढं करत आहोत. तुम्हाला तुमच्या परीनं जेवढं शक्य आहे तेवढं प्लीज करा. दिल्या गेलेल्या जी पे फोन पे या क्रमांकावर तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार मन मोठं करून तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते नक्की द्या, सहकार्य करा. त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणणं आज आपली जबाबदारी आहे. आज त्यांना मदत करूया, उद्या त्यांच्या पिढ्यान पिढ्या आपल्याला मदत करणार आहे, आम्हाला खात्री आहे. दिल्यानंच वाटतं, देवबाप्पा सुद्धा देणाऱ्यालाच मदत करत असतो. म्हणूनच कळकळीचं आवाहन आहे, द्या, सहकार्य करा मित्रांनो, आज त्यांना गरज आहे आपली. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा, नाव, गाव, शहर आणि तुमचा मोबाईल क्रमांक त्यामध्ये मेन्शन करा, व्हॉट्सअप करा. त्याची रीतसर पावती बनवून दोन तीन दिवसात आम्ही तुम्हाला डिजिटली पाठवून देऊ.
त्यानंतर भविष्यामध्ये तुमच्या त्या मोबाईल नंबरवर आम्ही थेट संपर्क करत राहू. वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळ्या योजना ज्या आप-, आपल्या परिवाराच्या चालू आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ज्याप्रमाणे आज आपण त्यांची मदत करत आहोत त्याचप्रमाणे उद्या जर आपल्या परिवारातर्फे कोणी अडचणीत आला तर त्याच्या पाठीशी सुद्धा परिवार कणखरपणे उभा असणार आहे. मात्र आज परिवाराला सुद्धा बळकट करण्याची गरज आहे, म्हणूनच कळकळीचं आवाहन आहे, ज्याला जेवढं शक्य आहे तेवढं निश्चितच करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.